आहा किती सध्या काय करते? रॅपिड.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी majjao गर्ल अंकिता लोखंडे आणि ashi hi aashiqui या चित्रपटाच्या निमित्ताने आज माझ्यासोबत आहे abhinay berde आणि त्याच्यासोबत मी खेळणार आहे rapid fire. बघूया किती छान आणि रॅपिड उत्तर देतोय. कसा आहेस?
हे एकदम मजेत. तुम्ही कसे आहात?
मी मस्त.
मजा चालू आहे ना?
हो.
<laughs>
काय प्रमोशन वगैरे चालू आहे खूप फास्ट.
खूप आम्ही पण मजा करतोय. आम्ही पण मजा येते आम्हाला तुमची फिल्म बघितलं.
सो फायनली majjaa, फायनली majjaa.
हो, फायनली मज्जा, फायनली मज्जा.
आणि अभिनय जर छान rapid fire खेळलाय अभिनयने, तर अभिनयला मी एक हॅम्पर देणार आहे. छान खेळला तर.
नाही, अच्छा, ओ असं आहे का?
ओ येस.
बरं.
ओके, स्टार्ट करूया.
येस.
ट्विटर की Insta?
Insta.
Tea or coffee?
Coffee.
Yoga की gym?
Gym.
Day or night?
Night.
प्राणी की माणसं?
माणसं.
डान्स की ॲक्टिंग?
ॲक्टिंग.
आहा किती सध्या काय करते? रॅपिड.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे.
एक चीजी पिकअप लाईन कोणती आली आहे का?
Cheesy pickup line नाही, आजपर्यंत नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही. तू दिलीस कधी कोणाला?
मी खूप घाबरट आहे त्या बाबतीमध्ये.
अच्छा,
पिकअप लाईन वगैरे करण्याची खूप घाबरट आहे, अत्यंत शाय आणि घाबरट. मी कधीच जाऊन
ओके. मी आता काही कलाकारांची नावं घेते, त्यांच्याकडून तुला काही चोरायचं असेल तर तू काय चोरशील? अंकुश चौधरी.
हाईट.
आधीच. <laughs> hemal ingale.
hemal इंगळेकडनं तिचा ड्रेसिंग सेन्स खूप छान आहे, मला खूप आवडतो.
ओके. sachin pilgaonkar.
सगळ्या गोष्टींमधला एक्सपिरियन्स, त्यांना एक्सपिरियन्स म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टीमधलं स्किल आणि त्यांचं उर्दू मी
महेश कोठारे.
त्यांचं व्हिजन, त्यांनी त्यांचं ॲम्बिशन, त्यांचं व्हिजन आणि आदिनाथ.
<laughs>
<laughs> आदिनाथ दादा आहे तो माझा, म्हणजे मी बोलू शकतो असं काहीतरी.
आर्या आंबेकर.
आवाज मी नाही स्टील करणार, तो स्टील करेल आणि तो ठेवेल माझ्या रूममध्ये, म्हणजे मला रोज ऐकायला मिळेल तो, कारण की इतकी सुंदर गाते.
I know.
म्हणजे बंद रूममध्ये जर तुम्ही तिचं एखादं इमोशनल गाणं ऐकायला लागलात, तुमच्या अंगावरती शुअर शॉट काटा येणार.
ते तेजश्री प्रधान.
एकतर तिचा प्रेमळ स्वभाव, तिचा ॲक्टिंग स्किल, या दोन गोष्टी.
ओके. बेस्ट कॉम्प्लिमेंट काय आली तुला?
बेस्ट कॉम्प्लिमेंट मला अशा भरपूर येतात, पण <laughs> सचिन सरांची I think compliment मला माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. ते बोललेले की माझ्या वडिलांमध्ये आणि माझ्यामध्ये लोकांनी त्यांना विचारलं काय सिमिलॅरिटी आहे, की ते दोघंही चांगले ॲक्टर आहेत आणि माझा वेगळेपणाच मला पुढे घेऊन जाईल असं त्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिली.
काय सिमिलॅरिटी?
तर that is the most special compliment.
वा. तुझी फेवरेट मेमरी कोणती आहे?
कोणासोबत Favourite memory?
कोणती? हां.
माझ्या पहिल्या फिल्मचा सेटवरचा माझा पहिला दिवस, तो आयुष्यभर लक्षात राहील मला.
ओके. सेटवर एक गोष्ट करायला तुला खूप कंटाळा येतो?
एक गोष्ट करायला मला खूप कंटाळा येतो. अशा आहेत एक मिनिट.
जेवल्यानंतर लगेच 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 यायला.
लगेच टेक.
हा, अरे सगळ्यांनाच होत असेल ते, ॲब्सोल्युटली सगळ्यांना होत असेल.
<laughs> ओके. अभिनयला एका गोष्टीची खूप भीती वाटते.
बट कुठे ना कुठेतरी मला फेल्युअरची खूप भीती वाटते.
मी आता काही कलाकारांची नावं घेते, त्यांना जर तुला एक प्रश्न विचारायचा असेल तर तू कोणता विचारशील? सतीश राजवाडे.
सर, मला कधी पिक्चरमध्ये परत, कधी परत काम करूया?
परत. ओके. अशोक सराफ.
मला तुमच्याकडे येऊन थोडं वर्कशॉप घ्यायचे आहेत, मला ॲक्टिंगचे, मला शिकवाल का?
वैदेही परशुरामी.
वैदेही परशुरामीला मी काय प्रश्न विचारेन? इतकं सुंदर कोणी कसं काशीनाथ घाणेकरमध्ये काम करू शकतं आणि तू कसं केलंस, ह्याचं सिक्रेट काय आहे आणि तू इतकी सुंदर इंद्रधनुमध्ये कशी दिसलीस, हे मी तुला नक्की विचारेन.
वा. sachin pilgaonkar.
मी त्याला एवढे प्रश्न विचारत असतो रोज की काय मला
अच्छा, एक स्पेशल प्रश्न तुला जर असं विचारायचा असेल.
स्पेशल प्रश्न, मला उर्दू कधी शिकवत आहे? मी त्यांच्या मागे लागलोय. मी उर्दू कधी शिकवत आहे, मला त्यांना बिलकुल वेळ नाही, पण आता मी शिकणार आहे त्यांच्याकडनं.
ओके, मस्त. एक शेवटचा प्रश्न विचारते मी अभिनयला की अभिनयवर जर शेवटी म्हणजे कधी बायोपिक आला त्याचं टायटल काय असेल?
माझ्यावर कधी बायोपिक आला तर टायटल काय देईन मी?
आला त्याचं टायटल काय देशील? हा rapid fire जरा स्लो rapid fire होता.
एक मिनिट, मला एकटं सुचलेलं ते. शिट, मला एक वेळेस मला एकदा डोक्यात आलेलं की it was a very interesting title, पण थोडासा वेळ दे, एक मिनिट, जस्ट गिव्ह 2 minutes. हां, विचार बरं.
नाही, तू बोल, आपण कटकट आपण छान एडिट करूया ते.
I think माझ्या बायोपिकचं टायटल असेल the man who had a great father.
मस्त आणि खूप छान rapid fire खेळलाय. ऍक्च्युली थोडा स्लो खेळलाय आणि त्याला मी हॅम्पर देणार नाही असं मी बोलली असली तरीही त्याच्यासाठी आणलं तर त्याला द्यायचंय मला.
हां, का?
Thank you so much Abhinay.
जाने जा ढूंढता फिर रहा. माझं खरं प्रेम म्हणजे जेवण, चॉकलेट्स, हे आज मला मिळालेलं आहे.
हो,
आता माझी आशिकी ह्यांच्यासोबत चालू होईल, पण आमची अशी ही आशिकी बघायला विसरू नका 1 मार्चला.
thank you so much.
आम्ही आता हिच्यासोबत आशिकी करतो, पण आता 1 मार्चला आमची आशिकी अशी ही आशिकी बघायला विसरू नका तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. Thank you. Hi, hello, नमस्कार, मी abhinay Berde. You are watching me on itsmajja.com. अरे बघतोस काय? क्लिक कर.